जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट मुंबई शहरातून. मुंबईवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कब्जा, भाजपचा सुपडा साफ. शिंदेगटासह महायुतीला महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा धोबीपछाड. मित्रांनो, बघूया मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिलेदारांनी केलंय भाजपचं डिपॉझिट जप्त. नेमकी काय बातमी? मित्रांनो, मुंबईमध्ये विधान परिषद निवडणुका पार पडल्या आणि यावेळेस देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंसह केंद्रातील भाजपचे नेते तोंडावर पडले आहेत. कारण की मुंबईच्या दोन्ही जागांवरून उद्धव ठाकरेंचे शिलेदार अनुक्रमे अनिल परब आणि ज म अभ्यंकर हे दोघेही विधान परिषद निवडणुकीतून अतिशय बलाढ्य मतांनी निवडून आले आहेत. अनिल परबांचा तर मतदान मोजणी सुरू झाल्यानंतर लगेच विजय घोषित केला. याद्वारे मुंबईत शिवसेनेची ताकद किती मोठी आहे हे आता भाजपला समजून आले आहे. शिंदेगटाने जरी आमदार फोडले, नगरसेवक फोडले तरी मुंबईत मात्र मुंबईची जनता आणि संपूर्ण शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या पाठीशी असल्याचं लोकसभा आणि या निवडणुकीवरून आता स्पष्ट झालं आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवारांचं डिपॉझिट जप्त करत उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आता मुंबईत एकच आवाज घुमला आहे. त्यामुळे अनिल परब यांनी म्हटलंय की मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची, असे म्हणत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ललकारले आहे. मुंबईत मातोश्री आणि सगळीकडेच काल जल्लोष पाहायला मिळाला. उद्धव ठाकरेंनी तर यावेळी शिवसैनिकांचे आभार व्यक्त करत मुंबईवर असाच भगवा फडकवा असं म्हटलंय. मित्रांनो, आपल्याही प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करा. धन्यवाद.